tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा नमस्कार म्हटलं.
नमस्कार नमस्कार, बोला.
ते आपण बघा तुम्हाला एक टाकलं होतं ग्रुपला, मॅसेज टाकला होता, टेक मॅसेज नाही का, ते आपले एका गाडीविषयी प्रकरण झालं होतं.
काय म्हणून? बरं बरं, हां.
तर ते काय ते समोरची पार्टी आहे ना, रिस्पॉन्सच देणं झाले.
हां.
आपण त्याला हप्ते वगैरे क्लिअर पाठवलेत.
रिस्पॉन्स कशाचा रिस्पॉन्स?
आपण हप्ते वगैरे सगळे क्लिअर पाठवलेत 2023 20 डिसेंबर 2023 पासून.
बरं, हां. बरं.
आणि त्यांनी मालक आपल्याला 3 दाखवले.
बरं.
आणि तो आत्ता फायनान्समध्ये हप्ते जे थकीत आहेत.
बरं.
आणि ती गाडी बिला फायनान्सवाल्याने ओढून नेली माझ्याकडनं.
हं,
तो पोरग्याला म्हणलं हप्ते भर, ते तो आज भरतो उद्या भरतो म्हणतोय.
हं.
त्यासाठी म्हणलं काय करावं लागेल आता.
काय करतो?
हॅलो.
हं,
म्हणलं त्याच्यावर आपली लेखापटी वगैरे सगळी झालेली आहे.
हं.
पैसे वगैरे आपण फोनपे गुगल पे केलेले सगळे लेखापट आहे आपल्याकडे, स्क्रीनशॉट वगैरे आहेत.
बर. बर.
त्यासाठी काय मार्ग निघेल का म्हटलं?
कुठला आहे तू भाऊ?
मी पुण्यातून बोलतोय.
नाव?
पुणे पुणे.
नाव नाव.
विजय बबन शेळके.
विजय.
बबन शेळके.
प्रॉपर कुठला आहे?
कोकणातला, चिपळूण.
चिपळूण.
हां.
बर.
आणि गाडी चिपळूणमधूनच घेतली होती मी. त्याचं नाव आहे नवनाथ चव्हाण. हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा, ज्याच्याकडनं गाडी घेतली होती ना तो नवनाथ चव्हाण म्हणून आहे.
हं.
कोणचा आवाज काय होते?
येतो येतो, बोला.
ते नवनाथ चव्हाणकडनं गाडी घेतली होती मी, इको. असा विषय आहे आपला.
हॅलो.
हा बोला ना.
हां.
नवनाथ चव्हाण याच्याकडनं आपण गाडी घेतली होती.
हां.
तो पण चिपळूणमधलाच आहे प्रॉपर. आणि तो काय आता हप्ते वगैरे भरणा झालाय.
प्रॉपर तू पुण्याचा आहे मित्रा?
मी आत्ता 5-6 वर्ष झाली पुण्यातच आहे.
चिपळूणचं तू का?
हा, चिपळूणचा आहे.
बर. कुठली गाडी घेतला?
इको.
इको कधी?
2023 नोव्हेंबर महिन्यात.
2023 नोव्हेंबर महिन्यात का?
हा, 20 तारखेला.
बर.
20 तारखेपासून मागच्या महिन्यापर्यंत आपले हप्ते बिप्ते क्लिअर आहेत.
बर.
आणि त्याने हप्तेच फायनान्सला नाही भरले. ज्यावेळेस मी साताऱ्यात गाडी पकडली त्यावेळेस मी गेलो होतो त्याच्याकडं, तर तो काय मला म्हणला की हा मालक नाही दुसरा मालक आहे.
बर.
त्यांनी 3 मालक दाखवले.
एक मिनिट थांब, चालू दे.
हां.
काय बोलू नको, थांब.
हॅलो, एक मिनिट थांब, 15-20 मिनिट थांब बरं, थांब 15-20 मिनिट थांब म्हणलो, थांब, झाले मॅटर पूर्ण, थांब. हा बोल रे मित्रा.
तर त्यांनी 2020पासनं 23पासनं पैसे नाही भरले फायनान्सला.
हां,
5-6 हप्ते भरले, बाकीचे नाही भरले. ते गाडी ओढून नेले. त्याच्यात म्हणलो काय मार्ग निघेल काय आपला, काढता येईल का?
विको गाडी का?
हां, इको गाडी.
बर, नवीन घेतलं सेकंड?
सेकंड गाडी घेतलेली.
सेकंड का?
हां.
मला काय म्हणायचं मित्रा, गाडी कधी घेतला मला तू?
हां. 20 नोव्हेंबर 2023ला.
20 नोव्हेंबर 2023ला.
23ला. हां, मागच्या महिन्यापर्यंत 8,000 ते 8,553 रुपयांनी हप्ते आपण भरलेले आहेत.
20,000?
नाही, 8,553 रुपयाने भरलेले आहेत हप्ते मागच्या महिन्यापर्यंत.
बर.
आणि गाडी फायनल ओढून नेले 4 तारखेला आत्ता.
किती हप्ते पेंडिंगमध्ये होते?
6 हप्ते पेंडिंग आहेत.
6 हप्ते पेंडिंग आहेत का?
हां.
बर.
आणि त्याच्याकडे गेलो होतो मी, तर त्यांनी दुसरे माणसं दाखवली. तो समोरचे ज्यांनी दाखवला होता माणूस ना त्यांनी, तो म्हणतोय त्याचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्हाला जे काय करायचं ते करा.
हां
आणि तो पण आता म्हणतोय तुम्हाला जे काय करायचं ते करा,
हां,
असं म्हणतोय.
बर.
त्यासाठी म्हणलं तुमच्या आता आपण ॲडव्हर्टाईज वगैरे सगळीकडे वाचतो वगैरे, त्यामुळं आम्ही तुम्हाला फोन केला.
बर. हॅलो,
हां, बोला ना.
बाटी खर्च मी करतो. मग कर, मग ते मुळे खर्च बाटी हाटले म्हणून अक्षय बी सोबत. हॅलो हॅलो, थांबले का?
हां, बोला ना.
यस, मेल बाटी खाऊ मी आरू हाटले का? एक मिनिट थांबा मी, एक मिनिट थांब. कने हाटले का? कने कने येतो. हॅलो.
हां, बोला ना.
आणि माझ्याकडून काय मदत पाहिजे म्हणतो तुला?
काय त्याला फोन लावून वगैरे तुम्ही जर चौकशी केलीत नाही का?
विको गाडी घेऊन किती वर्ष झालं होतं तुला?
मी आता एक वर्ष, या डिसेंबरमध्ये एक वर्ष होईल.
एक वर्ष. हप्ते किती पेंडिंगमध्ये आहे?
6 हप्ते पेंडिंगमध्ये.
6 हप्ते पेंडिंगमध्ये. आणि विको गाडी कशाला, फॅमिलीसाठी घेतला होता का कुठे भाड्यासाठी?
फॅमिलीसाठी. आणि आलं एखादं भाडं तर दोन्ही पणसाठी नाही का?
बरं, काय व्यवसाय तुझं?
माझा आत्ता पुण्यात रिक्षा धंदा आहे, शिपने चालवतो.
बरं, पासिंग कुठली पासिंग, पुणे पासिंग घेतलं होतं?
नाही, MH 02 CW 3449.
Second?
हां.
सेकंड घेतलं मग?
हां, सेकंड घेतली होती.
बरं.
तो मला म्हणला लोन वापरायला देणार नाही, फायनान्सवाले इथे नाहीत तिथे नाहीत, अशी कारणं सतत देत होता तो. मी 4 ते मॉडेल 2013चं एंडिंग होतं.
कधीच मॉडेल होतं? 2000
13चं.
2013चा का?
हां.
2013चा मॉडेल होतं का?
हां, 2013चं.
बरं.
तिकडे गेलो, तो म्हणला हे नाही ते नाही, कारणच सतत द्यायचा. त्यामध्ये माझं जॉब सुटला, एक महिना झाला
हां. बरं.
त्या गाडीच्या ह्याच्यात. आमच्या दोघा नवरा बायकोंचं कामधंदे सुटले.
बरं.
म्हणून मी नंतर मग रिक्षा शिपणी घेतली, रिक्षा चालवायला लागलो.
आता गाडी उडून किती झालं?
गाडी 4 तारखेला ओढली, शनिवारी सकाळी.
4 तारीख. आज तारीख किती?
हो. आज तारीख 10 आहे.
आज 10 तारीख.
हो.
टोटल 6 दिवस झाले.
हां. मी ते 6 दिवस झाले म्हणजे मी थांबलो कशासाठी माहिती आहे का? त्यांनी 10 तारीख लास्ट दिली होती, 10 तारखेला मी भरतो म्हणून, तुमची गाडी तुम्हाला सोडवून देतो.
हां. हां. बरं.
या हिशोबाने मी आजपर्यंत थांबलो होतो. तर सकाळी त्याला दुपारी फोन केला, तो म्हणतो आता 7 वाजता, तो म्हणतो तुला काय करायचं ते कर.
हां.
आपले हप्ते बिप्ते सगळे ते एक जण म्हणले ते स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेव आणि झेरॉक्स मा काढून ठेव.
हां.
ते सगळे झेरॉक्स वगैरे काढून ठेवले.
हां. बरं. मला ते रिकव्हरीवाल्यांचा नंबर आहे तुझ्यापाशी का?
समोरच्या पार्टीचा आहे की.
हां. गाडी ओढून घेऊन गेले ते.
आहे की.
बरं. आता काय म्हणतात त्यांनी?
ते म्हणले तुमचं जे काय आहे हा विषय पहिला तो मिटवा, त्या नवनाथ चव्हाणाचा आणि तुमचा, आमचे हप्ते भरा, तुम्हाला गाडी द्यायला तयार आहे.
हां. ठीक आहे. मग मी बोलू का मग ते रिकव्हरीवाल्यांना?
पण जे साहेब माझं एक म्हणणं होतं की तुम्ही ज्याला आपण हप्ते भरलेत ना, पेंडिंग ठेवले, त्याच्याशी जरा बोलून घेता का तुम्ही?
हां. त्या माणसाशी बोलणार नाही मी. त्या माणसाची कंप्लीट पोलीस स्टेशनमध्ये कर.
हां.
वाटलं तर रिकव्हरीवाल्याला बोलतो म्हणून बोलतो मी त्याला.
चालेल हे.
कारण का माहिती आहे का,
हां.
हे कसं माहिती आहे का, तुमचे पर्सनल व्यवहार आहे, बरोबर?
हो.
रिकव्हरीवाले तुला त्रास देत असेल तर सांग, मी त्यांना बोलतोय.
नाही, त्यांचा काय त्रास नाही. ते म्हणले हप्ते भरले की तुम्ही घेऊन जा, असे म्हटले ते.
मी काय म्हणतोय, बोलतो मी.
हां.
बरं ठीक आहे, सांगते. बरं ठीक आहे. तुझं ते पैसे कोण, तुझ्या गाडी कोणाकडून घेतला असेल नंबर सांग, हप्ते तिला भरला.
नवनाथ चव्हाण.
सांग नंबर तुझा.
एक मिनटं सर सांगतो. 88 88.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट. हॅलो हॅलो हॅलो, हां बोला, कोण आहे? शिक्रापूरमधून? शिरापूर कुठं आलं? मोहोळ तालुक्यात. काय विषय बोला.
चालते, उद्या फोन करतो मला 11 वाजता करतो मदत. आता कंप्लीट घे ना. दे पुढे कुठल्या पोलीस स्टेशन दे दे फोन त्यांना. मग दे ना पोलिसांना फोन, बोलतो मी. दे दे त्यांना लवकर.
तो साहेबच नाही.
अरे बाबा तू मदत पण कर म्हणतोय. तुझ्या कोण तुझ्या भावाला खोऱ्या घातलीत का?
हा, खरं भावाच्या डोसक्यात घातलाय.
भावाच्या डोक्यामध्ये डोसक्यामध्ये खोऱ्या घातला. कोण घातला?
म्हणजे मित्र होता ते, पण त्यानं काय केलं, पुण्याला राहायला होता पहिला.
हां
त्यांना म्हणजे बेसा होतं, भाव झोपल्यावर अचानक खरे घातला असं केलं.
बरं ठीक आहे, दे पोलिसांना. पोलीस कंप्लेंट घेत नाही का मोहोळ पोलीस स्टेशनचे?
हा, तुम्ही आता इथं,
बरं दे आ
तुम्ही आता म्हणलं.
मी आता सध्याला बाहेर आहे मित्रा, दे त्यांना फोन दे.
तर पाटील साहेब होतो पण गेले.
अरे दे ना मग, कोण पण असू दे ना त्यांना.
कोण नाही ते इथं, कोण नाही थांबले.
अरे का दारू पिऊन बोलतोय का तू? हा पोलीस नसतात का? काय येड्यात काढू मला का?
तुम्हाला बरं व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला काय कुठं सांग. हॅलो,
हॅलो
बंद राहिलं.
कोण आहे?
हॅलो,
हॅलो, कोण आहे?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय. तुमचा मुलगा फोन केलाय, हा काय विषय आहे? tigergroup.
का नाही, रात्री काय झालं तर झोपल्या जागी पर्यटन मारहाण केली आहे.
बरं, आणि पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घेत नाही म्हणून सांगतोय मला. असं असं घेत नाही का?
नाही नाही नाही, ऐका तरी, रात्री ह्यांनी 1 वाजता येऊन,
हां
रात्री उशीर रात्री झालेला आहे.
हां
1 वाजता येऊन यांनी 151 गुन्हा दाखल केला आहे.
बर
आणि ह्यांनी मग इथनं पत्र दिलं, हे गेले आपल्या सिव्हिलमध्ये, मोहोळ सिव्हिलमध्ये.
बर बर
मोहोळ सिव्हिलवाल्यांनी, सर्जरीवाल्यांनी हे केले की तुमच्या डोक्याला लागले, हाताला लागले, तुम्ही सोलापूरला जाऊन उपचार करून या.
हां
हे गेले सोलापूरला.
बर
सोलापूर आणला, एक पत्र दिलं.
बर
आता इथं आल्यावर हे केलं, हे म्हणते ते पत्र आम्हाला सोलापूर आम्हाला इथं येते, जिथे आम्ही बघून आम्ही गुन्हा दाखल करतो आहोत, जे असेल ते.
हां बरं ठीक आहे, ते कारस्थान नको, फक्त पोलिसांना फोन द्या, मी कंप्लेंट घ्यायला लावतो. पोलिसांना फोन द्या फक्त.
थांबा एकच मिनिट मॅडम.
कायद्यामध्ये असं नसते, लक्षात ठेवा तुम्ही.
हॅलो
हॅलो,
मॅडम, म्हणते ते पाटील साहेब.
अहो कोण असून द्या द्या हो, मग काय म्हणतोय, काय अवघड आहे.
बरं, एकच मिनिट थांबा. चालू.
हो. हॅलो, गाडीवाले विषय.
हां, बोला ना.
तुम्ही काय करा, मला नंबर पाठवा, उद्या सकाळी फोन करा 11 वाजता.
चालेल चालेल, ठीक आहे, ओके. हां.
हो, माझ्याकडून जे होईल ते टायगर ग्रुपच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं.